नमस्कार नाशिककरांनो, मी तुम्हाला नाशिक लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार जितेंद्र नरेश भावे, जितेंद्र भावे या नावाने ओळखले जाणारे असे व्यक्तिमत्व, त्यांच्याविषयी तुम्हाला आज मी काहीतरी सांगणार आहे. जे नाशिक लोकसभा मतदारसंघात उभे आहे. त्यांनी कोरोना काळात किंवा मागील दोन तीन वर्षात नाशिककरांसाठी काय काय केले आणि पुढील निवडून आल्यावर ते नाशिककरांसाठी काय काय करतील असं त्यांच्या मॅनिफेस्टोमधले सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर त्यांनी मागील दोन तीन वर्षात लोकांसाठी खूप काही केली. पहिलं म्हणजे त्यांनी एक ऑपरेशन हॉस्पिटल नावाची चळवळ चालवली. त्यामध्ये त्यांनी अर्धनग्न आंदोलन करून गरीब लोकांना हॉस्पिटलमधून पन्नास टक्केपर्यंत बिल कमी करून दिले. त्यामुळे त्यांनी तब्बल पन्नास कोटी रुपये लोकांचे वाचवले. दुसरंमध्ये जे आर टी ओमध्ये भ्रष्टाचार होत होता, जे आर टी ओ पासिंगसाठी दहा हजार रुपये लागायचे ते त्यांनी सोळाशेमध्ये ते काम करून दिलं. रिक्षा पासिंगसाठी त्यांनी ते नऊशे रुपयात काम करून दिलं आहे. तिसरं म्हणजे ते फायनान्स कंपन्यांचा लूट चालू होता, ज्यामध्ये ते अनैतिकरित्या गाड्या उचलून घेऊन जायचे, कब्जा करायचे किंवा फायनान्स कंपन्यांना जे पण लोकांसोबत अन्यायकारक करायचे त्यांच्याविषयी त्यांनी आवाज उचलला आणि लोकांना न्याय मिळवून दिला त्यासंबंधी. आणि आज पण ते काम सुरू आहे, सगळंच कामं सुरू आहे. पण तुम्हालाही काही पण अडचण असो किंवा काही प्रॉब्लेम असो, तुम्ही खाली कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय तिथे कॉल करू शकता. एनी टाईम भावे सर तुमच्यासाठी चोवीस तास म्हणजे सात घंटे उप सातही दिवस उपलब्ध आहेत. कधी पण तुम्ही कॉल करू शकता, खाली नंबर दिसतोय. तर चौथं काम त्यांनी केलं की जे नगरपालिका संबंधातील कोणतेही काम असो, जसे गटार चोकअप असो, स्ट्रीट लाईट असो किंवा पडलेला कचरा रोडावरचा, आजूबाजूला रस्त्यावरील खड्डे असो, घंटागाडी संबंधी कोणतीही तक्रार असो लोकांची असली की ते त्यांना त्याच्यावर निवारण करायचे म्हणजे करायचे. चौथं म्हणजे त्यांनी प्रत्येक व्यक्तीसाठी एक असा मदतीचा हात आहे जितेंद्र भावे सर. त्यांनी जे वारांगणा फिमेल सेक्स वर्कर होते त्यांची सुद्धा मदत केली. दुसरं म्हणजे अपंग व
जनतेची पिळवणूक छळवणूक.
अपंग लोकांना मदत केली. तिसरं म्हणजे त्यांनी अनेक शासकीय अधिकाऱ्यांची मजुरी थांबवली. पाचवं म्हणजे शंभराहून अधिक निराधार स्त्रियांना आश्रय त्यांनी मिळवून दिलेला आहे आतापर्यंत. तर पुढे बघूया आपण त्यांचे आता खासदार झाल्यानंतर जनतेसाठी ते काय काय करणार आहेत. तर पहिलं काम ते जनतेसाठी आज सगळ्यात जास्त पूर्ण भारतामध्ये सगळ्यात मोठा मुद्दा आहे तो बेरोजगारीचा. तर त्यांनी पण सगळ्यात पहिले मॅनिफेस्टोमध्ये सगळ्यात पहिला मुद्दा ठेवलेला आहे की नाशिकमध्ये दरवर्षी पंचवीस हजार रोजगार निर्माण करणार. दुसरं म्हणजे गोदावरी नदी आणि उपनद्यांचे प्रदूषणमुक्त करणार असं सांगितलं आहे. तिसरं सांगितलं आहे त्यांनी नाशिक शहर तसेच लोकसभा क्षेत्र स्वच्छतेमध्ये जागतिक दर्जाचे करणार असं म्हटलेलं आहे तिसरं. चौथं त्यांनी नाशिक रोड रेल्वे स्थानकाला पर्यायी रेल्वे स्थानक नाशिकमध्ये तयार करणार असं सांगितलं आहे.
चौथं त्यांचा मॅनिफेस्टोमध्ये मुद्दा आहे की नाशिक, पुणे आणि इंदोर मनमाड रेल्वे मार्ग पाच वर्षात पूर्ण करून दाखवणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. पाचवा त्यांचा मुद्दा आहे शेतीमाल वाहतुकीसाठी कार्गो रेल्वे सुरू करणार. सहावं, नाशिकमधील सर्व प्रमुख विषयांवर निर्णय घेण्यापूर्वी संबंधित समाज घटकांशी चर्चा करून मग प्रस्ताव तयार करणार. बघा, पहिला एम पी असा तुम्हाला भेटणार आहे नाशिककरांना की पहिले लोकांशी चर्चा करून हे निर्णय माझा चांगला आहे की वाईट आहे पहिले निर्णय घेऊन मग त्याच्यावर विचार करणार, असा पहिला एम पी तुमच्या नाशिककरांना मिळणार आहे, तर लक्षात असू द्या. तर पुढचा मुद्दा आहे त्यांचा की जनते प्रश्नांसाठी खासदार एक व्यासपीठ सुरू करणार, त्यावर तुम्ही जनतेचे काही पण प्रश्न असू द्या इथे येऊन तुम्ही मांडू शकता आणि कधीही. नंतरचा त्यांचा मुद्दा आहे विधानसभा निहाय असे सहा मोठे अद्ययावत सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बनवणार नाशिकमध्ये, पाच आंतरराष्ट्रीय दर्जाचे सुपर शाळा बनवणार. नंतर नाशिकमध्ये पर्यावरण संवर्धन करून सरासरी तापमान तीन अंश कमी करणार. दरवर्षी एक लाख झाडे लावून ती जगवणार, ग्लोबल वॉर्मिंग आणि वर्सेस नाशिक कुलिंग. नंतर नाशिक पर्यटन स्थळ म्हणून विकसित करणार, वर्ल्ड क्लास हेरिटेज ब्रँड समजून घ्या तुम्ही. नंतरचा त्यांचा मुद्दा आहे सर्व केंद्राच्या योजनांचा लाभ सामान्य जनतेला मिळावा यासाठी त्यांनी भ्रष्टाचारमुक्त निर्भय वातावरणात घेता येईल यासाठी खासदार एक खिडकी ही योजना राबवणार आहे ते. त्यासाठी ते लोकांसाठी चोवीस तास उपलब्ध असतील आणि सातही दिवस उपलब्ध असतील. तर जागे व्हा जे मतदारांनो, तुम्ही जागे व्हा, येणाऱ्या निवडणुकीत हातात हात घ्या आणि भावे सरांना मतदान करायला नक्की जा. त्यांचा अनुक्रमांक आहे एकवीस, जितेंद्र नरेश भावे. त्यांना जितेंद्र भावे या नावाने ओळखतात. निशाणी आहे बॅट आणि त्यांच्या नावासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा. नाशिकला हवे जितेंद्र भावे, एकदा मत देऊन बघा. खूप दिवसापासून तुम्ही बघू शकत असाल लोकांना, आतापर्यंत जे पण येऊन गेले त्यांनी तुम्ही त्यांना इतक्यादा चान्स दिला, एकदा भावे सरांना पण चान्स देऊन बघा, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.